रिपब्लिकनचा दणका डाॅ बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या जागेवरील अतिक्रमण काढले. सांगली शहरात उभारण्यात येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या कामात दिरंगाई होत असल्याबाबत तसेच सदरच्या जागेवर अतिक्रमण करण्यात येत असल्याने Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं माननीय आयुक्त महानगरपालिका यांना निवेदन देऊन लवकरात लवकर अतिक्रमण काढण्यात यावं व सदर जागेवरील अतिक्रमण काढावे या मागणीसाठी आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. या अनुषंगाने उपायुक्त माननीय वैभव साबळे यांनी गांभीर्याने दखल घेऊन या जागेवर असणारे अतिक्रमण काढण्याच्या सूचना स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले यांना दिल्यानंतर त्यांनी येथील जागेवर असलेले अतिक्रमण काढून टाकले. त्यामुळे येथील कामास गती मिळणार असून भविष्यात या कामात कोणीही जाणीवपूर्वक अडथळा निर्माण केल्यास रिपब्लिकन पक्ष सहन करणार नाही, असा इशारा जिल्हा उपाध्यक्ष मनोज उर्फ आशिष गाडे, जिल्हा उपाध्यक्ष अजय उबाळे, कुपवाड शहर अध्यक्ष संतोष सरवदे, उपाध्यक्ष प्रमोद कांबळे आदींनी दिला. Hirkani News करिता प्रेस फोटोग्राफर शरद गाडे, सांगली.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.